तुम्ही एक शाळा जर एका गडकिल्ल्याला दत्तक दिली, म्हणजे की बाबा ह्या शाळेने याचं पूर्ण संवर्धन करावं, त्या शाळेचे हजार बाराशे मुलं जर त्या गडकिल्ल्यांवर गेली आणि तिथली साफसफाई करायला सुरुवात केली, तर मला असं वाटतं की असं सगळं चित्र बदलेल.
हां.
सो आमचा कुठलाही रिटेक झाला नाही कुठल्याच सीनचा आणि ही फिल्म आम्ही लिटरली ट्वेंटी डेजमध्ये वन वन गोमध्ये शूट केली.
हं.
असं आठवतं की आम्ही पण शाळा आणि कॉलेजेसमध्ये तसेच होतो.
हं.
आपल्याला जे पटलं ते पटलं, नाही पटलं ते नाही पटलं.
हं.
त्या शाळेच्या गेटमध्ये तुम्हाला पाय ठेवायला परवानगी नाही, इतकी स्ट्रिक्ट स्कूल आहे.
बरं.
ज्यावेळेला त्यांना आम्ही हा विषय सांगितला ना, त्यांनी आम्हाला इमिजिएट रिटर्न परमिशन दिली, तुम्ही शूट करा शाळेमध्ये.
बरोबर.
इन कॉन्व्हेंटमधली मुलं जी त्याला सांगतायत की अ, अशाच पद्धतीने बोललं पाहिजे, प्रनाऊन्सिएशन असंच असलं पाहिजे, आणि पंधरा दिवसानंतर तेच मुलं म्हणतात गप ना एक गचपांडवळे.
हं. मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय Sakal Premier. मराठीत खरं तर विविध जॉनरचे विविध विषयांवर चित्रपट येत असतात, मात्र इबलीस या चित्रपटानं सगळ्यांचं लक्ष वेधलेलं आहे. म्हणजे अगदी टीजर ट्रेलरपासनं ते या विविध भूमिका ज्या आहेत या चित्रपटामध्ये, या निमित्तानं या चित्रपटाचे दिग्दर्शक आणि अभिनेत्री पूनम आहेत आपल्यासोबत. खूप खूप स्वागत आहे Sakal Premierवर. अ, सगळ्यात आधी मला तुम्हाला विचारायचं, तुम्हाला काय फीडबॅक मिळतोय, कारण एक वेगळा विषय आहे, ट्रेलर बघून लोक काय व्यक्त होत आहेत, तर ते मला सगळ्यात आधी सांगा.
अ, दोन गोष्टी आहेत, ट्रेलर आणि सिनेमाचं नाव. नावाला घेऊन सगळ्यांचं असं स- अ, सुरुवातीला होतं की बाबा इबलीस म्हणजे काहीतरी ग्रे शेडचं आहे का, कारण अ, इबलीस या शब्दाचा मूळ उर्दू असं अर्थ होतो की शैतान, भूत.
बर. हम्म.
बट जनरली आपल्याकडे आपण जसं जसं गावच्या मातीकडे जातो ना, तर गावामध्ये असं म्हटलं जातं बाबा जे जास्तीत जास्त व्रात्य मुलं आहेत गावातली, त्यांना म्हातारी माणसं इबलीस म्हणून संबोधन त्यांचं करतात.
हम्म.
अरे याचं कार्ट फार इबलीस आहे.
हम्म, हम्म.
सो त्यातून तो शब्द जास्त आम्ही अ, घेतला सिनेमामध्ये, कारण त्या अकरा इबलीस मुलांची ही स्टोरी आहे.
हम्म. बरोबर.
सो मला ते इबलीसवरून लोकांच्या आधी ते जे कमेंट आले ग्रे आहे का वगैरे ते, आणि त्याच्यानंतर मग ज्यावेळेला आम्ही फर्स्ट लुक दिला की महाराजांचे विचार अ, हे आपल्याला मिशा वाढवून, दाढी वाढवून अशा पद्धतीनेच देता येतात का, आपल्या आचरणातून देता येतात, अशा पद्धतीचा जो मी एक फर्स्ट लुक त्याचा थर्टी सेकंडचा काढला, त्याला खऱ्या अर्थाने मग सगळ्यांच्या चांगल्या पद्धतीने कमेंट्स आले.
हम्म. हम्म. बरोबर. बरोबर. पण छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार तुम्हाला कशा पद्धतीने इन्स्पायर करत, तुम्ही वाचत असताना की चित्रपट अ, निर्मिती त्यातून कशी करावीशी वाटत होती, काय तुम्हाला इन्स्पायर करत होतं त्याच्यातलं?
अ, महाराजांबद्दल आत्ता ऑलमोस्ट मागच्या दोन वर्षात आणि अजूनही खूप साऱ्या गोष्टी येऊ घातल्या आहेत, आत्ता पण येतील.
बरोबर.
अ, मला असं वाटत होतं की अ, खूप दैदिप्यमान इतिहास आहे महाराजांचा, खूप मोठा आहे. राजवाडा, महाराजांनी केलेल्या सगळ्या मोहिमा हे आपण पाहतोच आहे वेगवेगळ्या ठिकाणी.
हम्म.
मला माझं कायम म्हणजे मा- माझी पहिली फिल्म असेल बंदुक्या किंवा आत्ताची फिल्म असेल, मला असं वाटतं कायम वास्तव काहीतरी मांडण्याचा प्रयत्न मी करतो. सो मला असं जाणवलं की आत्ताची शाळकरी मुलं जी आहेत ना, त्यांच्यामध्ये महाराजांचा विचार तेवढ्याच साध्या सोप्या पद्धतीने जर तुम्ही कथा स्वरूपात पोहोचवला तर तो लक्षात, म्हणजे आता मी बालभारतीतनं वाचलेला इतिहास माझ्या अजून लक्षात आहे, कारण तो तसा आहे.
अगदी.
अजूनही वाटतं कधीतरी बालभारती काढावी आणि दोन शब्द वाचावेत. सो मला असं वाटलं की त्या मुलांपर्यंत त्या पद्धतीने तो विचार जावा, म्हणून खूप रिअलिस्टिक वेने एक फिल्म व्हावी अशा हेतूने आम्ही ती कथा करायला घेतली.
अगदी.
आणि त्यातून दोन तीन मेसेजेस जातात की आजकाल ज्या शाळा चालल्या आहेत त्या शाळा आहेत की ॲम्युनिटीज डिलिव्हर करणारं एक माध्यम आहे.
हम्म.
जसं आपण अपार्टमेंट बघतो ना की बाबा या इथे आम्हाला योगा सेंटर आहे, जिम आहे, तसं शाळांमध्ये झालं आहे. आम्ही ही ॲक्टिव्हिटी घेणार, ती ॲक्टिव्हिटी घेणार, इकडे ट्रिप नेणार. मुलांना काय मिळतं याच्याकडे कोणाचं लक्ष नाही आहे. तर या शाळेमध्ये पण तेच होतं की शाळेची ट्रिप जाणार वॉटर पार्कला आणि मुलांची एक छोटीशी माफक अपेक्षा असते की आम्हाला shivneri दाखवा ना.
हम्म. हम्म. बरोबर.
आणि तिथून तो सिनेमा सुरू होतो, शाळेचा विरोध आणि मुलांचा हट्ट यातलं द्वंद्व म्हणजे इबलीस.
हम्म. वा. पूनम, अ, तू तुझ्या भूमिकेबद्दल सांग ना आम्हाला. आम्ही बघ- बघितले तुझे ग्लिम्से या चित्रपटाच्या टीजर आणि याच्यामध्ये, तुझ्या भूमिकेबद्दल सांग, कॅरेक्टर.
अ, माझं कॅरेक्टर तसं बघायला गेलं तर ग्रे शेड आहे सिनेमामध्ये.
हम्म.
अ, मिस शहा नावाचं कॅरेक्टर आहे, जी कंपल्सरी मुलांना सांगते की तुम्ही इंग्लिशमध्येच बोलायला हवं, जे आजकाल कॉन्व्हेंटमध्ये असतं.
हो. हो. हो, अगदी.
So nothing against language, but त्यामध्ये जे काय मी प्ले करते तिथे ग्रे शेड आहे आणि त्यानंतर ॲज अ फिमेल कसं तिचं ट्रान्झिशन होतं, कसं ती निगेटिव्ह टू पॉझिटिव्हकडे जाते.
हम्म. राईट.
सो हा एक ट्रान्झिशन जर्नी आहे कॅरेक्टरचा, तो तुम्हाला बघायला मिळेल.
वा. पण या चित्रपटाची निवड असेल किंवा या चित्रपटाचा भाग होणं, तर त्याबद्दलही थोडं आम्हाला जर काय.
ॲक्च्युली मी एक माझं भिरभिरं नावाची फिल्म केली होती, ज्यामध्ये मी डिस्ट्रिक्ट कलेक्टरचा रोल प्ले केला. सो मी आणि सर एका कार्यक्रमात चीफ गेस्ट होतो, तिथे त्या सिनेमाचं ट्रेलर दाखवलं गेलं.
हम्म. बर.
त्यावेळेस सर ही कथा लिहित होते, तर त्यांचं कास्टिंग चालू होतं.
हम्म, हम्म.
सो त्यावेळेस सरांनी मला विचारलं की असं असं कॅरेक्टर आहे जे तुम्हाला, म्हणजे ते बघून त्यांना असं वाटलं की मी ते प्ले करू शकते.
बरोबर. हो, हो.
सो मी त्यांना त्याच्यावर ऑडिशन पाठवली आणि मग माझं सिलेक्शन झालं.
अरे वा. पण हिंदीतही काम करत असते, तर तोही आम्हाला जर अनुभव अ, सांगितलास.
अ, हो, गेले आता तीन चार वर्षापासून मी ॲड्स आणि वेब सिरीजमध्ये प्रयत्न करते. एक अर्जुन रामपाल बरोबर मी नेल पॉलिश नावाची एक फिल्म केली, ज्यात माझं एक छोटं कॅरेक्टर होतं.
हो.
पण मला आठ दिवस त्यांच्याबरोबर काम करण्याचा अनुभव मिळाला. त्या सराउंडिंगमध्ये राहता आलं, खूप शिकता आलं.
राईट. हम्म.
सो मला असं वाटतं की मी let start केलंय, पण अशा प्रयत्नांनी ॲटलिस्ट मला खूप काही शिकायला मिळतंय.
राईट.
त्यानंतर मी अ, सुष्मिता सेन यांच्याबरोबर अ, एक कॅरेक्टर प्ले केलं, ज्याच्यामध्ये सोशलिस्टचा माझा कॅरेक्टर होतं.
हम्म.
सो तिथेही वन टू वन मला खूप काही शिकायला मिळालं.
वाव.
सो मी छोटे-छोटे म हिंदीमध्ये ट्राय करते. त्याचबरोबर मराठीत जी माझी फर्स्ट फिल्म होती, जी रिलीज नाही होऊ शकली.
बर.
सो ही माझी सेकंड आहे तशी, पण आता आधी ही येते बाहेर फिल्म.
हो. पण त्या सगळ्या मुलांसोबत काम करण्याचा अनुभव काय? कारण अ, मुलं म्हणजे अ, अतरंगी तर असतातच, पण अ, त्याच्यामध्ये त्यांना ते काम करायचं होतं या सगळ्यामध्ये, तर तो अनुभव सांग.
हो. त्याचं सगळं श्रेय मी सरांना देईल, कारण त्यांचे ऑलरेडी ॲक्टिंगचे वर्कशॉप्स होतात नाशिकमध्ये.
बर. हम्म.
सो त्यांनी मुलांना ऑलरेडी सहा महिने ट्रेनिंग दिलेलं होतं. त्यामुळे ती मुलं एक प्रोफेशनल आर्टिस्ट जसे असतात ना, तसे ते प्रॉपर ट्रेंड होते.
वाह!
सो आमचा कुठलाही रिटेक झाला नाही कुठल्याच सीनचा.
हं.
आणि ही फिल्म आम्ही लिटरली ट्वेंटी डेजमध्ये वन वन गोमध्ये शूट केली.
अरे वाह!
सो सरांनी खूप वेल प्लॅन्ड केलं होतं, वेल ट्रेंड मुलं होती.
हं.
त्यामुळे आम्हाला कुठलेच असे चॅलेंजेस नाही फेस करायला मिळाले तिथे.
पण अ, त्या सगळ्या मुलांचं कास्टिंग असेल किंवा त्यांना हा विषय तिथपर्यंत तो त्या पिढीसाठीही इतका गरजेचा आहे, जे कॅरेक्टर्स जे कलाकार साकारतात, तर तो तुम्ही त्यांना कसा कशा पद्धतीनं कन्व्हिन्स केलाय तो?
ॲक्च्युली कन्व्हिन्स म्हणजे काय झालं ना, जसं आता मॅम म्हटलं की अ, माझं बॅकग्राऊंडच थिएटरचं आहे. माझं मास्टर्स झालं आहे थिएटरमध्ये.
हं.
So as a acting trainer मी खूप आधी माझ्या करिअरची सुरुवात केली पंधरा चौदा पंधरा वर्षापूर्वी. वर्कशॉपच्या निमित्ताने ना अशी मुलं भेटत जातात काम करताना. पण त्यावेळची एक अशी टीम होती की आम्ही एक सहा महिन्याची बॅच केली आणि त्यातनं ह्या मुलांमधून ती कथा ग्रूम व्हायला लागली.
बरं.
त्या मुलांची एकंदरीतच पद्धत राहण्याची, बोलण्याची भाषा गावाकडची, आणि ते करता म्हणजे यार हे वेगळं आहे काहीतरी, हे ह्या पद्धतीची मुलं जी आहेत ना, हे ते ते आहेत तसे आहेत.
हं. हं. बरं. हं.
मग त्यांच्यावरती काहीतरी लिहिता येईल का अशा म्हणून अ, करायला घेतल्यानंतर मग हा महाराजांचा विषय डोक्यात आला. मग त्याची एक वन लाईन लिहून झाली, मग स्टोरी लिहून झाली. मग त्यांना म्हटलं एक सिक्स मंथ वर्कशॉप करू यांचं आणि यातल्या प्रत्येक माणसाला एक एक कॅरेक्टर देऊ. मग कोणतरी त्यातली मुलगी बाजीप्रभू देशपांडे केली.
हं.
युनिक थॉट आहे. बाजीप्रभू देशपांडे हे इतकं अजरामर आपल्या सगळ्यांना माहिती असलेलं आहे. आणि एक मुलगी, कारण मुली पण तेवढ्याच निकरी आणि धडाडीने लढू शकतात, हे अ, माझा तसा थॉट त्याच्यात मला प्रोजेक्ट करायचा होता. आणि मग एक एक कॅरेक्टर, मग अ, शिवा काशीद असेल, मग तसे त्या मुलाचे मित्र कसे दिसतील आत्ताच्या काळामध्ये जे महाराजांचे मित्र होते, असं करत करत ते दिसायला लागलं आणि then film तयार झाली.
हं. राइट. वाह! वाह! पण आता इतके विविध जॉनरचे विविध विषयांवर, म्हणजे याही वर्षात आपण बघितलंय सलग जे मराठी चित्रपट येतात आणि खूप यशस्वीही ठरतात. विविध जॉनर असेल, थ्रिलर जॉनर असेल किंवा कॉमेडी जॉनर असेल किंवा रोमान्स असेल. या सगळ्यामध्ये एक असा चित्रपट घेऊन येणं कशा पद्धतीनं सस्टेन करू शकतो? काय थॉट? खरं तर एक मोठं चॅलेंज असतं अशा चित्रपटांना जिथे कुठे मोठा फेस नाहीये, पण विषय अ- अर्थात कॉन्टेंट मराठीमध्ये बघितलं जातं. तुम्हाला काय वाटतं तुमच्या चित्रपटाच्या बाबतीत?
अ, अगदी रास्त म्हणजे तुमचा प्रश्न आहे. कारण काय होतं, मला असं वाटतं मराठी ऑडियन्स आणि मराठी लँग्वेज ही ऑलवेज एक अशी गोष्ट आहे की सगळ्या गोष्टींना ओपन राहिली आहे. आपल्याकडे कंटेंट ओरिएंटेड फिल्म जास्त पद्धतीने चालल्यात, एक्सेप्ट होतात.
बरोबर.
त्याचबरोबर अ, माझं त्या काळापासूनचं म्हणजे मागच्या ॲक्च्युली कोविडमुळे आम्ही थोडं जास्त डिले झालं या सगळ्या गोष्टीला. पण मला कायम असं त्या दरम्यान माझं असं मत आहे की लहान मुलांना घेऊन येणारे सिनेमे फार कमी आहेत.
हो.
आपण जर तेव्हा मी जेव्हा फिल्म करायला घेतली आणि आज एवढ्या ह्याच्यामध्ये आपण जर लहान मुलांशी रिलेटेड विषय जर बघितले तर आपण बोटावर मोजू शकतो, एवढेच सिनेमा आलेले आहेत.
अगदी. हं.
आणि मग त्या बाबतीत मी कॉन्फिडंट होतो की लहान मुलांसाठी तुम्ही नवीन काही केलं ना तर ती गोष्ट नक्कीच प्रोजेक्ट होईल. आणि मग त्याला थोडं बळ असं मिळालं की शूट केल्यानंतर आम्ही जेव्हा सेन्सॉरला बसलो तर माझी पार्श्वभूमी बंदुक्याची होती ना, तर बंदुक्याच्या वेळेला सेन्सॉरवाल्यांना माहित होतं हा भांडखोर आहे, हा भांडून घेणार काय मागायचं ते.
हं. हां, बरं.
तर त्यांनी पाहिल्यानंतर म्हटले की अरे तू यू प्रमाणपत्राची सिनेमा केलाय, तुला यू ए पण घ्यायची गरज नाही, इतका तो क्लीन फिल्म आहे, काहीच याच्यात काढायची गरज नाही.
हं.
मग तिथे आम्हाला जास्त स्ट्रोक झालं की अरे वेळ आली तर आपण शाळा शाळांमध्ये ही फिल्म दाखवू शकतो.
हं.
महाराज जर तुम्हाला पोचवायचे आहे ना तर मग रूट्समध्ये जाऊन तुम्ही अगदी जर शासनाने सांगितलं की बाबा शाळांमध्ये तुम्ही ही फिल्म दाखवू शकता, आम्ही शाळांमध्ये ती दाखवू शकू. आणि मग ते मला जास्त भावलं त्यावेळेला की हा विषय इतका युनिव्हर्सल आहे.
राइट. हं. पण तो विचार आहे तुमचा या चित्रपटाच्या बाबतीत? कशा पद्धतीनं शाळांमध्ये स्क्रीनिंग आणि या सगळ्या गोष्टी?
आम्ही प्रयत्न करणार आहे, मांडून बघू, शासनाची परवानगी अल्टिमेटली आपल्या सगळ्यांनाच ते बंधनकारक आहे. पण जर ते मिळालं तर माझी अशी इच्छा आहे की महाराष्ट्रभरामध्ये आपण रिजन वाईज हंड्रेड पर्सेंट शाळांमध्ये ही फिल्म दाखवू शकतो.
नक्कीच. पण अ, थोडा शाळेचा विषय आणि त्याच्यात इतिहास. मला तुमच्या दोघांच्या शाळेतल्या आठवणी या निमित्तानं ताज्या करायच्यात आणि इतिहासाचा तास. तुमच्या काय आठवणी आहेत?
इतिहासाचा तास तेव्हापासून माझ्यासाठी रंजक होता.
हं.
आमच्या फिल्ममध्ये एक आता एक वाक्य आहे, शेवटी इतिहास हे इबलीसच घडवतात.
हं.
जोपर्यंत सिस्टमच्या विरोधात उभं राहण्याची तुमच्यामध्ये काहीतरी एक वेगळी पॉवर नाही ना, तर तुम्ही वेगळं काही करू शकत नाही. सो ती ही अकरा इबलीस जशी उभी राहिली ना, सो मग असं आठवतं की आम्ही पण शाळा आणि कॉलेजेसमध्ये तसेच होतो.
हं. हं.
आपल्याला जे पटलं ते पटलं, नाही पटलं ते नाही पटलं.
बरोबर.
आणि ते केल्यामुळे कदाचित ही एक वेगळी फील्ड घेता आली. थिएटर करायला लागल्यानंतर काहीतरी वेगळं, म्हणजे मी मास्टर्स केलं तर मी वामन केंद्रे सरांकडून ते धडे शिकलो नाटकाचे, मी दामू केंकरे सरांना असिस्ट केलं.
हं.
सो मी अशा लोकांच्या सानिध्यात राहिलो की त्यांनी वेगळंच काहीतरी दिलंय भारताला आणि महाराष्ट्राला नाटकात किंवा ह्याच्यात.
हं.
सो मला असं वाटतं की तो इतिहासाचा जो आपला एक काळ असतो ना, जेव्हापासून आपण एक रिबेलियस ॲटिट्यूड घेऊन फिरतो, तो तुम्हाला पुढे जायला मदत करतो.
हं.
सो माझी ती आठवण आहे की मला त्याने एक धडाडीचं एक हे दिलंय पुढे जायला.
वाह! वाह! पूनम?
माझी आई शिक्षिका होती.
अरे वाह!
धुळ्याला. माझं एज्युकेशन धुळ्याला झालंय बारावीपर्यंत आणि आई टीचर होती.
हं. बरं.
सो तिचा सब्जेक्टच इतिहास होता. सो मला आठवतं लहानपणापासूनच तिने आम्हाला सगळ्या इतिहास नेहमी स्टोरीमार्फत सांगायची. म्हणजे त्यामुळे आम्हाला सगळे कॅरेक्टर्स स्टोरीसारखेच हवेत आणि ते म्हणजे माहिती आहेत आणि ते डोक्यात फिक्स बसलेत.
इंटरेस्टिंग. फिक्स बसलेत.
ज्या पद्धतीने तिने आम्हाला शिकवलं किंवा सांगितलं, त्यामुळे इतिहास मला नेहमीच आवडला, कारण तो मला खूप एंटरटेनिंग वेमध्ये समजवण्यात आला
बरोबर. हं, हं. नक्कीच.
नक्कीच.
मार्फत.
पण एक असतं ना, अ, एक स्ट्रगल असतो आपल्या सगळ्यांचा, अ, अ, मुख्यतः कलाकार. आता इतकं कॉम्पिटिशन आहे, याच्यात सस्टेन करणं, तरी पण त्याच ऊर्जेने मोटिवेट स्वतःला करणं. तू कशी करतेस स्वतःला मोटिवेट?
तसं बघायला गेलं तर आता जस्ट माझी स्टार्ट आहे.
हं.
मी प्रयत्न करते माझ्या परीने जेवढं होईल तेवढं.
हं.
ऑडिशन्स देते. ॲड्समध्ये मी जेवढे पॉसिबल होईल तेवढे ऑडिशन्स पाठवते आणि मराठीमध्ये I think लोकांना नाही माहिती की मी ॲज अन ॲक्टर काम चालू केलं आहे.
हं. हां.
सो मला असं वाटतं होतं की मी आधी माझी एक बँक बनवावी ज्याच्यात माझी ॲक्टिंग दिसेल आणि त्यानंतर मग मी लोकांना अप्रोच करावा किंवा ऑडिशन्स द्यावे मराठीमध्ये स्पेशली.
Right, right.
So मी त्याच पद्धतीने ॲड्स आणि आता वेबसिरीजमध्ये काही ऑडिशन्स देऊन जे दोन रोल्स मला मिळाले आणि आता मराठीमध्ये लोकांना लवकर कळेलच की मी स्टार्ट केलं आहे ॲक्टिंग.
बरोबर. नक्कीच. आणि या चित्रपटाच्या त्या भूमिकेतनं ते समोर येईलच तुझं काम.
हां, म्हणजे माझं काम आवडलं लोकांना तर नक्कीच.
नक्कीच आवडेल, नक्कीच.
<chuckles>
पण या चित्रपटाच्या प्रोसेस बद्दल मला सर तुमच्याकडनं जाणून घ्यायचंय. म्हणजे ते करत असताना त्याची मांडणी असेल किंवा सगळ्याच गोष्टी, त्या चित्रपटाची शेड ग्रे शेड कुठली असेल त्याबद्दल विचार करणं. ती प्रोसेस कशा पद्धतीने होती? अ, किती काळ तुम्ही वाट बघितलं? तुम्ही सांगितलं की थोडा उशिरानं तुम्ही हा चित्रपट घेऊन येता, तर ती सगळी प्रोसेस जर सांगितली.
ॲक्च्युली प्रोसेस अशी होती की जसं आम्ही याच्यातनं बाहेर पडलो, स्टोरी आणि त्या गोष्टी झाल्या, मुलांना घेऊन आम्ही करायचं ठरवलं, तर एक सिम्पल एक डोळ्यासमोर होती की एक फिल्म करू आणि जे डोक्यात आहे ते मांडायला, कारण मुलं त्यावेळेला एकदम तयार होती, हे करायचंय.
हं.
पण ना चार भिंतीत वर्कशॉप करणं खूप वेगळं असतं आणि फ्लोअरवर जाणं खूप वेगळं असतं. तो सो स्ट्रगल जो असा होता की तुम्हाला अ, दऱ्याखोऱ्यांमध्ये शूट करायला लागणार.
हो.
तुम्ही जर shivneriचा प्रवास करणार तर तुम्ही मराठीमध्ये बॉडी डबल नाही घेऊ शकत. तुमच्याकडे तुमचं बजेट अलाउच नाही करत तुम्हाला हे.
बरोबर.
आणि मुलं अगदी नऊ वर्ष, अकरा वर्ष, बारा वर्ष या रेंजमधली मुलं.
हं, हं.
आणि अ, असं वाटलं होतं की आता हे त्रासदायक होईल, हे सगळं जे आपल्याला मांडायचं आहे ते कसं होईल. पण या सिनेमाची ही पॉझिटिव्ह बाजू की तरीसुद्धा ते वीसच दिवसात पूर्ण झालं.
हं.
मुलांनी कुठेही त्या गोष्टीला कॉम्प्रोमाइज केलं नाही. जिथे दऱ्याखोऱ्यांमध्ये जायचं ते गेले, कुठल्याही गोष्टींच्या सेफ्टी मेजर्सच्या सगळ्या काळजी घेऊन त्यांनी कोणालाही कुठली इजा नाही झाली, व्यवस्थित ते पार पडलं.
हं.
आणि सिनेमाचा एक दुसरी बाजू आम्हाला दाखवायची होती जी निगेटिव्ह प्लस आपण त्याला म्हणू शकतो हळूहळू त्याचं कन्व्हर्जन पॉझिटिव्हकडे व्हावं अशी आमची इच्छा होती. इन्फ्रास्ट्रक्चर बेस्ड शाळा, आम्ही जी शाळा घेतली, तुम्ही जर ट्रेलर बघितलं ना, ह्यूज स्कूल दिसतं, तिचं इन्फ्रास्ट्रक्चर, व्हाईट मोठी बिल्डिंग, तिच्या आजूबाजूला, अ, डोंगर, दऱ्या, आणि असं वाटतं की अरे ह्या श-, ही शाळा आहे का?
हं. बरोबर.
ॲक्च्युली ती शाळाच आहे.
हं.
त्या शाळेच्या गेटमध्येही तुम्हाला पाय ठेवायला परवानगी नाही, इतकी स्ट्रिक्ट स्कूल आहे.
बरं.
ज्यावेळेला त्यांना आम्ही हा विषय सांगितला ना, त्यांनी आम्हाला इमिजिएट रिटर्न परमिशन दिली, तुम्ही शूट करा शाळेमध्ये.
हं.
सो ती गोष्ट पॉझिटिव्ह अशी झाली की त्यांना सुद्धा आमची कॉन्सेप्ट मान्य झाली, त्यांनी ती गोष्ट घेतली, आम्हाला शूट करायला permission दिली, International school.
Green international school.
हं.
आणि त्याचबरोबर आपण म्हणतो ना, हिरो जर तुमचा मोठा तुम्हाला दाखवायचा असेल तर तुमचा विलन त्याच्या चार स्टेप मोठा असला पाहिजे, त्याच्याशिवाय तुमच्या विल-, हिरोला वजन येत नाही.
हं. अगदी.
ती शाळा आमच्यासाठी विलन आहे.
हं.
ती स्टँड झाल्यामुळे आमची मुलं स्टँड होतात.
राइट.
सो तो त्या दोन गोष्टींचा बॅलन्स आहे ना, एक पॉझिटिव्ह कॅरेक्टर्स आणि एक स्कूल जे विलन आहे, एक इन्फ्रास्ट्रक्चर.
हो.
सो त्यामुळे या दोघं गोष्टींना बॅलन्स करत पुढे जाणं इतकं सोपं झालं आम्हाला. आणि ती खऱ्या अर्थाने गंमत आहे याची, की ती ग्रे दिसणारी गोष्ट आहे ना, तुम्ही कम्प्लीट ग्रे नाही म्हणू शकत, कारण ते विद्येचं मंदिर आहे.
हं.
तुम्ही कसं तिला कम्प्लीट नाकारणार आहे? वाईटच आहे त्या शाळेत सगळं असं नाही तुम्ही म्हणू शकत. आपल्याला फक्त आपला मुद्दा पुढे ठेवण्यासाठी म्हणून एक तुम्हाला एक सिम्बॉलिझम वापरायचा आहे. ती एक अशी तलवारीची धार आहे. तुम्ही थोडंसं इकडे गेलात ना, तुम्ही अख्ख्या सिस्टमच्या विरोधात काहीतरी करताय असा त्याचा अर्थ होतो.
हं. हं.
सो त्यामुळे मी म्हणतो की हे निगेटिव्ह गोष्ट दाखवण्यापेक्षा आम्ही काय केलंय, बॅलन्स दाखवण्याचा प्रयत्न केलाय.
हं.
गावातल्या जिल्हा परिषदेच्या शाळेतून एक मुलगा येतो आणि तो ह्या मोठ्या शाळेत जातो.
हं.
सो त्याच्याहून तो इकडे ज्या वेळेला जंप करतो ना, ती शाळा तो त्याच्याबरोबरच घेऊन जातो. त्याचा प्रवास जो आहे ना, तो या शाळेतल्या अकरा मुलांना घेऊन सुरू होतो.
बरोबर.
इन कॉन्व्हेंटमधली मुलं जी त्याला सांगतायत की अशाच पद्धतीने बोललं पाहिजे, प्रनाऊन्सिएशन असंच असलं पाहिजे, आणि पंधरा दिवसानंतर तेच मुलं म्हणतात गप ना एक गचपांडवळे,
हं. त्याची भाषा बोलू लागतात.
त्याची भाषा. सो भाषेत गैर काही नाही, तो शाळेचे नियम नाही मोडत आहे.
बरोबर.
सो ती जी एक लाईन होती ना, ती फॉलो करता करता आम्हाला पॉझिटिव्ह प्लस निगेटिव्ह, त्या निगेटिव्हला लहान मुलांच्या फिल्ममुळे आम्हाला ब्लॅक करता येणार नव्हतं.
बरोबर.
सो ती गंमत फार छान आहे फिल्ममध्ये.
हो. आणखीन मला shivneri आणि ते सगळं गडकिल्ल्यांची त्या मुलांनी केलेली ती सफर आणि तिथे ते शूट करणं वगैरे तो तो जर अनुभव तुम्ही सांगितला तर कशा पद्धतीने?
आता ह्याच्यात असं आहे की गडकिल्ल्यांपर्यंत जाण्याचाच स्ट्रगल आहे मुलांचा फिल्ममध्ये.
हं.
सो गडकिल्ल्यांचं एक्सप्लोअर करता नाही, पण तिथपर्यंतचा प्रवास जो आहे ना तो किती कठीण आहे.
हं.
म्हणजे समजा महाराजांनी इतका सगळा हे ऐवज तुम्हाला दिलाय महाराष्ट्रभर, एवढं त्यांनी कमवून तुम्हाला असं सढळ हाताने देऊन टाकलंय, ज्याच्यावर आपण खूप बोलतो संवर्धन झालं पाहिजे, हे झालं पाहिजे, तर त्यांचं म्हणणंच ते आहे मुलांचं की आम्हाला घेऊन तर चला, आम्ही काहीतरी तर तिकडे.
हं. हं.
सो त्याच्यामुळे आम्हाला गड किल्ले नव्हते दाखवायचे, आम्हाला दाखवायची होती की ही जर्नी मुलांची तुम्ही सोपी करा, कठीण नका करू.
बरोबर. हो. पण तुम्हाला वाटतं शाळांमध्ये, म्हणजे मला तरी नाही आठवत मी कधी आमची ट्रिप गडकिल्ल्यांवर गेली असेल. पण ते होणं गरजेचं वाटतं?
मला असं वाटतं झालं पाहिजे. वॉटर पार्कला तुम्ही जाणार, रेन डान्स करणार आणि स्नॅक्स घेणार, बर्गर पिझ्झा खाऊन तुम्ही रात्री पुन्हा घरी येणार, वन डे ट्रिप किंवा काही.
बरोबर. हं.
जर मग एकी जी असते ना, जी महाराजांनी मावळ्यांना घेऊन एवढं सगळं केलं, तुम्ही एक शाळा जर एका गडकिल्ल्याला दत्तक दिली, म्हणजे की बाबा ह्या शाळेने याचं पूर्ण संवर्धन करावं, त्या शाळेचे हजार बाराशे मुलं जर त्या गडकिल्ल्यांवर गेले आणि तिथली साफसफाई करायला सुरुवात केली, तर मला असं वाटतं की असं सगळं चित्र बदलेल.
हां, साफसफाई आणि या गोष्टी आहेच, पण त्यांना ते गडकिल्ल्यांबद्दलची माहिती आणि तिथे जाऊन ते प्रत्यक्षात पाहणं मला वाटतं ते.
ॲक्चुअली ते इंटरकनेक्टेड आहे ना, की अ, साफसफाई म्हणजे जोर तुम्ही मातीत हात घालत नाही तर मातीचा गंध नाही तुम्हाला येणार.
हं. हं.
ते साफसफाई करता करता तुमची नाळ त्या मातीत जोडलेलीच आहे, ती फक्त रिकनेक्ट होईल.
हं.
आणि तुम्ही वर्षाने वर्ष जर आज ह्या वर्षी हा किल्ला केला, पुढच्या वर्षी तो किल्ला केला आणि ती शाळा फिरती ठेवली दुसऱ्या किल्ल्यांसाठी म्हणून. हा एक खूप रॉ थॉट झाला ॲक्चुअली. प्रत्येकाला त्याच्यात काय वेगळं सुचू शकतं, पण मला वाटलेलं की
बरं. पण हा खरंच खूप मो महत्त्वाचा थॉट तुम्ही पण मांडलाय या निमित्तानं.
हां.
आणि वॉटर पार्कच्या पण अगेन्स्ट नाही आहोत, पण हां, म्हणजे तेही करा, पण
विरोधात काही नाहीये.
हां.
त्याबरोबर हेही झालं. म्हणजे वॉटर पार्कला जाण्याबद्दल काही गैर नाहीये. पण वॉटर पार्क बरोबर सपोज इयरली जर तुमच्या दोन ट्रिप होत असतील, तर आपला इतिहास किंवा आपले महाराजांचे विचार हे मुलांपर्यंत पोहोचवता आले पाहिजे.
हं.
म्हणजे एवढंच.
हो, मला असं वाटतं या चित्रपटात जो जो थॉट आहे तुमचा विषय, मला वाटतं शाळा-शाळांपर्यंत तो पोहोचला ना, तर आणखीन मला वाटतं त्याच्यात काही प्रमाणात का होईना, पण तो बदल महत्त्वाचा ठरू शकतो.
हां.
दोन पर्सेंट झालं तरी खूप.
हो, आमचा प्रयत्न तोच आहे. आम्हाला एक सपोर्ट मिळाला तर आम्ही नक्कीच दाखवू स्कूल्समध्ये.
नक्कीच. तर मला खूप छान वाटलं तुम्हाला दोघांसोबत गप्पा मारून आणि इतका उत्तम विषय तुम्ही या चित्रपटाच्या निमित्तानं मांडताय. तर त्यासाठी शुभेच्छाच आणि प्रेक्षकांचं आणि अ, जे मुलं आहेत त्यांचं प्रेम या चित्रपटाला मिळू दे.
Thank you.
शुभेच्छा. Thank you.
Thank you.
Thank you, thank you.